हैदराबाद गॅझेटियर लागू करण्याच्या निर्णयामुळे मराठवाड्यातल्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळण्याचा मार्ग मोकळा झालाय. हैदराबाद गॅझेटियरमधल्या नोंदींच्या आधारे मराठवाड्यामध्ये निजाम काळातल्या हर्सुल आणि इतर केंद्रामध्ये नोंदींच्या आधारेच कुणबी प्रमाणपत्र मिळणार आहेत. यासाठी ग्राम महसूल, ग्रामपंचायत, सहाय्यक कृषी अधिकारी यांच्या नेतृत्वाखाली समिती स्थापन केली गेली आहे. ही समिती अर्जदारांच्या वंशावळ, जमिनीची मालकी, पूर्वजांचे वास्तव्य तसंच निजाम काळातल्या नोंदींची तपासणी करणार आहे. नोंदींमध्ये कुणबी किंवा कृष्णाजी अशी नोंद आढळली तर कुणबी प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी, सहाय्यक कृषी अधिकारी या सगळ्यांची या समितीमध्ये सहभाग यांचा असणार आहे. समित्यांच्या कामकाजातली गती आणि पारदर्शकता राखणं हे मोठं आव्हान असेल. तसंच खोटे दावे आणि बनावट कागदपत्रांवर अंकुश ठेवण्याचंही आव्हान असणार आहे. प्रमाणपत्र पडताळणीमध्ये शासकीय विलंब टाळणं ही गरज असणार आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.